निवडणुका येतील जातील, पण मी नेहमीच जनतेच्या प्रश्नांना महत्त्व दिलं आहे, असं प्रतिपादन आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे.
मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भागातील जनतेचा पाणी प्रश्न आणि अडीअडचणी इथले लोकप्रतिनिधी सोडवत नसल्यामुळं मंगळवेढा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं माझ्याकडे त्या सर्व अडचणी मांडल्या गेल्या आणि त्यावर मी गत अधिवेशनात आवाज उठवला. जनतेचे प्रश्न सोडवणे मी माझे नेहमीच कर्तव्य समजत आले आहे. त्यामुळे निवडणुका येतील जातील, पण मी माझ्या आयुष्यात निवडणुकांना फार महत्त्व देत नाही, असं मत अखिल भारतीय काँग्रेसच्या महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं आहे.
कारण का छडी असलं तर एक भीती असते आणि लोकशाहीमध्ये लोकांची भीती पाहिजे, कोणत्या पंतप्रधानाची भीती नाही आहे, लोकांची भीती असायला पाहिजे, मग माणूस काम करून घेतो. एवढं मी तुम्हाला विनंती करते की माझ्यावर रागवा, नाराज व्हा, पण माझ्याकडून हक्काने काम करून घ्या. आणि हा विषय मतदानाचा नाहीये, पण जसं मी म्हणाले महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोनाकोपऱ्यात असं जर होत असेल तर मी विधानसभेमध्ये आवाज ह्याच्याबद्दल आधी उचललाय.
यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, ज्येष्ठ नेते नंदकुमार पवार, सरपंच सजाबाई गरंडे, भीमा दोलतोंडे, सुरेश कोळेकर, पांडुरंग गवळी, मारुती वाकडे, बजरंग चौगुले, आबासाहेब पाटील, नामदेव डांगे हे उपस्थित होते. मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भागात आमदार प्रणिती शिंदे यांनी गाव भेट आणि दौरा केला आहे. या कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन आबासाहेब पाटील यांनी केलं. तर मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भागातील आणि गावांमध्ये आमदार प्रणिती शिंदे यांचा गाव भेट दौरा या रीतीनं संपन्न झाला आहे.